प्रत्येक घरी शौचालय आहेत, पण हीच शौचालय बांधून रोगांना आपण आमंत्रण देत नाही ना, असा प्रश्न आता निर्माण झालाय. कारण मलेरिया, डेंग्यू आणि टायफॉइड यासारख्या रोगांना या सगळ्यांमधून प्रादुर्भाव होत असतो. मात्र सामाजिक कार्यकर्ते अर्जुन शिरोळे यांनी मच्छर निर्मितीचा अभ्यास करत त्यावरती काय उपाययोजना करू शकतो हेही शोधून काढलंय. मच्छरांची पैदास कमी करण्यासाठी फक्त 5 रुपयांचा खर्च आहे आणि आपण हा उपाय करून मच्छरांची संख्या कमी करून आपले संरक्षण करू शकतो, हे त्यांच्या अभ्यासातून त्यांनी सिद्ध केलंय.
पूर्ण मच्छर हे त्या टाकीमध्ये वाढतात आणि तयार होतात. तर याच्यावर आपल्याला मच्छर, मलेरिया, डेंग्यू, फिवर यावर आपल्याला जर विजय मिळवायचा असेल तर आहे ना सरकार आपले काय करतंय, पूर्ण याची औषधाची फवारणी करतंय. ही औषधाची फवारणी करून सुद्धा सरकारच्या हे लक्षात नाही आलं काय ना खरे मच्छर हे तयार कुठून होतात. तर ह्या सायलेन्सरला, या नळीला आणि वरल्या सायलेन्सरला जर तुम्ही त्याऐवजी जर पातळ कपडा किंवा मच्छरदाणीची जाळी जर बांधली तर या मच्छराची पूर्ण आवक जावक बंद होणार आहे. आतमध्ये जे मच्छर आहे ते पूर्ण आतमध्ये तसेच मारणार आहे, त्याची पैदास थांबणार आहे. आणि यावर सरकारला सुद्धा विचार करावा लागेल.